लूक अध्याय सोळा वचन तेरा. कोणत्याही नोकराला दोन मालकांची सेवा करता येत नाही. एकाचा तो राग करील व दुसऱ्यावर तो प्रीती करील, किंवा एकाला तो धरून राहील व दुसऱ्याला तुच्छ मानील. तुम्ही एकाच वेळी देवाची व पैशाची सेवा करू शकत नाही. यो वचन आपणाला असा शिकवाय काय तुम्ही एक हारी देवाची ना पैशाची सेवा नाही करू शका. तुम्ही एक हारी देवाची ना पैशाची सेवा नाही करू शका. असा करा जाल तर तुम्ही एकाशी बेस राहाल ना एकाशी नाराज राहाल. म्हणजे तुम्ही काय तर देवाशी तुम्ही बेस राहाल तर पैशाशी तुम्ही पैशापाशी तुम्ही दूर राहाल, ना पैशाची मागे तुम्ही लागाल तर देवापाशी दूर राहाल. पैशाचे मागे लागलंस तर देवापाशी तुम्ही दूर राहाल. या कारणासाठी सांगाय वचन काय म्हणजे एक हारी तुम्ही पैसा ना देवाची सेवा नाही करू शका. जर जर तुम्ही देवाची रांग राहाल तर पैशापाशी दूर राहाल, ना पैशाची रांग राहाल तर देवापाशी दूर राहाल. आता हे दोनाची निवडायचं आपणाला आहे. आपणाला काय पाहिजे? आपणाला देव पाहिजे काय पैसा पाहिजे? पैशाचे मागे लागून तर आपली नरकात जाण आणि देवाला धरून राहून तर आपली स्वर्गात जाण.